नाव रोहित रामदास शिरोळे. मी आज शेट पहिल्यांदा आलो. तसे वडील येत असतात कंटिन्यू. मी मार्केटला पहिल्यांदा आलो. मालक आल्या आल्या गाडी लगेच खाली करून घेतली. गाडी घरचीच होती, मोकळी करून लवकर पाठवली उद्या भरायला परत. आणि सगळे शॉर्टिंग गिर्टिंग व्यवस्थित केली पोरांनी, वजन बिजन सगळं ओके, काय अडचण नाही काय मालात. आणि
आता तुम्ही इथं आले बरोबर, आज पहिल्यांदा तुम्ही आलेले, परंतु या अगोदर तुम्ही कधी जागेवरती माल दिलता का बागेमध्ये या अगोदर?
जागेवर दिला तर ते फक्त टॉपचाच माल नेतात.
बर
खरडा बुगी आपलं सगळं माग बागेतच राहतो.
बर, मग तुम्हाला मार्केटला आल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं इथं आल्यानंतर?
डागी सरसकट बुवा माल जातो, खरडा मिक्स होतो, डागी थोडा सापडून जातो.
मग हा जागेवर जात नाही का?
जागेवर ते डाग बिग असल्यावर घेत नाही व्यापारी.
मग सांगताना आपल्याला सांगतात का?
हा, सांगताना सांगतात ना, घेताना नंतर कॅन्सल कॅन्सल करीत चालतात हळूहळू.
मग ह्याच्यात आपलं नुकसान किती होतं?
नुकसान जादा प्रमाणात होतं, सरसकट जात नाही ना माल.
बरोबर. मग मार्केटला आल्यानंतर तुम्हाला इथं बऱ्यापैकी झिरो कटिंगमध्ये माल दिला जातो, ॲव्हरेज बसतं.
माल आवरेज भेटतं इथं चांगलं. हा.
मग तुम्ही समाधानी आहात का? पहिल्यांदा तुम्ही झालेला आहे.
नाही नाही, एक नंबर.
ठीक, मला तुमचं नाव सांगा, तुम्ही पण पहिल्यांदा आलेलं आहे.
कैलास दिगंबर टाले.
कैलास दिगंबर टाले, कुठलं गाव?
टाले, नेवासा तालुका चांदा.
नेवासा तालुका चांदा, म्हणजे नगर जिल्ह्यात तुम्ही आलेले आहेत.
हो.
म्हणजे बाउंड्री आहेत का तिकडे काय?
नाही, मध्यवर्तीला आहे.
मध्यवर्तीचे. आज तुम्ही पहिल्यांदा इथं आले. तुम्ही जागेवरती यापूर्वी कधी माल दिलता का?
हो.
बरं. जागेवरती आणि मार्केटमध्ये किंवा इतर मार्केटमध्ये तुम्ही गेला होता का कधी?
नाही, पहिलेच आलो पुणे मार्केटला.
अच्छा, म्हणजे तुम्ही पहिल्यापासून जागेवरतीच माल दिला तुम्ही.
हो.
ठीक आहे. मग तुम्ही जागेवरती माल देत असताना आज तुम्ही मार्केटला आलेला आहात, तर आज तुम्हाला काय वाटतंय
इथंच्या मार्केटबाबत समाधानी आहे.
इथं मार्केट आल्यानंतर?
समाधानी आहेत.
कसं काय सामान आहे, तुम्हाला काय जाणवलं झालं?
जायगर शब्दामध्ये गुंतवतात व्यापारी, हे घेणार ते घेणार, नंतर घेत नाही.
बरं,
तुम्हाला रिजेक्शन जास्त काढतात.
रिलेशन जास्त करतात. इथं आल्यानंतर तुम्हाला ॲव्हरेजमध्ये रेट मिळाला थोडक्यात.
मिळाला.
मग जागेवर देत असताना व्यापारी गुली एक करतात आणि देतात दुसरं, ह्याच्यामध्ये खूप तफावत होत असते.
दुसरं देतात. हो.
हरकत नाही. तुम्ही आता समाधानी आहात का पुण्याकडे आल्यानंतर?
हो, आहेत आहेत.
हे आपले जुने शेतकरी, तुमचं नाव सांगा, तुमचा आजचा अनुभव सांगा मला.
नितीन नेवसराव दलवी.
हे गळगी आणि काळी पकडायचं हात
नाव नाव नितीन नेवसराव दलवी.
बरं, तुम्ही आज माल घेऊन आला, मला वाटतं सीझन मधला पहिलाच माल असेल, दुसरा तिसरी टीम आहे.
नाही, तिसरं
मग मला आजच माहिती आपली भेट झाली, जास्त थांबतच नव्हते तरी म्हणलं काय असं गडबड होती.
मी थांबतच नव्हतो ना.
आता आज जवळपास तुमच्या मालाची गुळीपासून ते वरती चांगल्या मालापर्यंत, मग गोळी काय गेली?
105 रुपये किलो.
105 रुपये गोळी स्टार्ट झाली, बरोबर. ही मधल्या काळामध्ये 60-65 रुपये विकत होती. आज किरकोळ मालाला डिमांड बऱ्यापैकी चांगलं वाढलेलं आहे. आज जे लोकलला माल होते त्याचे डिमांड वाढले, बाहेर राज्यात जाणारे माल त्याचे 4-5 रुपये रेट वाढलेले आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनी विनंती आहे की आपण युट्यूब चॅनल आवर्जून पाहत जा. आज तुमचा ॲव्हरेज काढलेला नाहीये, परंतु आता एवढं पाऊस पण चालू आहे आणि एवढ्या त्याच्यामध्ये सुद्धा आज एवढं मालाला वजन पण चांगलं आहे. म्हणजे मला किती दिवस झाले मालाला?
मला आता 7वा महिना चालू आहे.
आज पटकन सातवा.
ते तुम्ही युट्यूब चॅनलवर म्हणले होते ना, 10 तारखेच्या नंतर, 6 तारखेच्या नंतर मार्केट वाढत चाललं, तर तो मी थांबलो होतो. पण आता पाऊस मला असं वाटतं थांबायला नको आता.
पाऊस असं वाटतं थांबायला नको. बर, अच्छा, म्हणजे पाऊस पण चालू आहे, म्हणजे माल जास्त लोड पण दिसतो झाडाला आणि लोड पण कमी झाला पाहिजे की जेणेकरून झाड पण जगलं पाहिजे, झाडाला लोड पण झेपला पाहिजे, त्याचा लोड बी कमी केला पाहिजे.
माझं काय झाडाला काय राहतच नाही, 1.5 कॅरेट 2 कॅरेट माल निघतो.
1.5 कॅरेट 2 कॅरेट माल निघतोय. अरे बापरे.
मागं काय राहतच नाही झाडाला, एकदम पूर्ण मोकळं होतं.
अच्छा, आता तुमचं मी दळवी नितीन आता पाहिलं, ॲव्हरेज काढले 129 रुपये 28 पैसे. बदला खरडा, बदला तर दिसत नाही याच्यामध्ये, बदला एकच कॅरेट दिसतो, सॉरी, बदला एक कॅरेट आहे आणि खरडा 4 कॅरेट, बदला आणि खरडा याचं सरसकट ॲव्हरेज आपण पाहिलं असेल 129 रुपये ॲव्हरेज बसले झिरो कटिंग मध्ये, झिरो कटिंग मध्ये.
एकच कॅरेट होतं.
आणि चांगलं जर पाहिलं तर 142 रुपये 15 पैसे. ही पट्टी समोर आहे, ही पट्टी आवर्जून दाखव. म्हणजे आत्ताच्या हंगामामध्ये रेट पण चांगला आलेला आहे तुम्हाला, 220, 150, 120, 105 असा माल गेलेला आहे. त्याच्यानंतर काळे विलास चंदर, नाव सांगा चला.
काळे विलास चंद्र भाऊ.
किती ट्रिप आहे?
चौथी.
चौथी ट्रिप आहे.
हां.
बर, माल तरी सुद्धा मला वाटतं थोडासा ट्रिप्स वगैरे यायला लागले मला वाटतं.
हां, पाऊस झाला, पाऊस झाला.
कशामुळं? पाऊस झालाय.
हां.
मालाची कटिंग पण चांगली आहे.